नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने एक माहिती आपल्यासमोर आलेली आहे आणि आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपासून एफ आर एसद्वारे टी एच आर वाटपावर बहिष्कार टाकण्याची तर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने अंगणवाडी सेविकेंना आवाहन केलेले आहे आणि ते कशा पद्धतीने त्यांनी हे माहिती आपल्यासमोर मांडलेली आहे हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बघा, एप्रिल महिना तर संपत आलेला आहे, परंतु आता मे महिना सुरू झालेला आहे आणि मे महिन्यामध्ये टी एच आर हा पूर्ण एफ आर एस पद्धतीनेच वाटप करायचा आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचं काय म्हणणं आहे याच्या संदर्भात हे जाणून घेऊया. बघा, दिनांक बघा आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपासून एफ आर एसद्वारे टी एच आर वाटपावर बहिष्कार, म्हणजे या महिन्यापासूनच त्यांनी बहिष्कार टाकण्याची मागणी केली होती. तर अंगणवाडी सेविकेंना त्यांनी काय विनंती केली आहे ते बघा. भगिनींनो, एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या माध्यमातून सहा महिने ते तीन वर्ष या वयोगटातील लाभार्थ्यांना तसेच बघा गरोदर स्तनदा या महिलांना आहार वाट टी एच आर वाटप केला जातो. आता हा टी एच आर पोषण ट्रॅकरमधील एफ आर एसद्वारे दर महिन्याच्या एक ते दहा तारखेला वाटप करावा असे आदेश शासनाकडून अंगणवाडी सेविकेंना देण्यात आलेले आहे. परंतु त्याचे योग्य प्रशिक्षण अंगणवाडी सेविकेंना दिले गेले नाही. एफ आर एसद्वारे टी एच आर वाटप करताना अनेक अडचणी अंगणवाडी सेविकांना येत आहेत. त्यामुळे या सर्व अडचणी दूर कराव्या, सुलभ व सुटसुटीत टी एच आर वाटपाची पद्धत ठेवावी. तसेच जोपर्यंत सुलभ व सुटसुटीत टी एच आर वाटपना वाटपाची पद्धत शासन तयार करून देत नाही आहे तोपर्यंत राज्यभरातील अंगणवाडी सेविका T H T H R या पूर्वीप्रमाणेच रजिस्टरवर नोंद करून घेऊन वाटप करतील व एफ आर एसवर बहिष्कार टाकतील असे पत्र कृती समितीने प्रशासनास पाठवलेले आहे. हे पत्र प्रकल्प व जिल्हा स्तरावर आंदोलने करून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी बालविकास प्रकल्प अधिकारी व जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला व बालविकास विभाग यांना देऊन एफ आर एसवर बहिष्कार टाकत असल्याचे सांगायचे आहे. याची सर्व सेविकेंनी नोंद घ्यावी. आपले नम्र बघा एम ए पाटील, शुभा शमीम, दिलीप उटाणे, भगवान देशमुख, कमल परुळेकर, जीवन सुरुडे, जयश्री पाटील. तर बघा, ही माहिती अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे आपले सदस्य आहेत त्यांच्याकडून ही माहिती आपल्यासमोर आलेली आहे. परंतु भगिनींनो, जर आपण जर टी एच आर भरला नाही, जर आपण टी एच आर स्किप करून भरला तर आपल्याला सुपरवायझरकडून दबाव येत आहे. त्यामुळे यांनी इथं सांगितल्याप्रमाणे पोषण ट्रॅकरमध्ये माहिती कशा पद्धतीने भरायची याची आम्हाला ट्रेनिंग द्या. टी एच आर वाटपामध्ये टी एच आर वाटपास अंगणवाडी सेविकेंनी कधीही नकार केला नाही. एफ आर एस पद्धतीने टी एच आर भरण्यासुद्धा सेविका तयार आहेत, परंतु अंगणवाडी सेविकेंना त्याची ट्रेनिंग द्या, असे अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने मागणी केलेली आहे आणि खरंच ही खूप महत्त्वपूर्ण मागणी आहे. बघा, पोषण ट्रॅकर आल्यापासून अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना वारंवार पोषण ट्रॅकरवर वरून फक्त व्हिडिओ टाकण्यात येत आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांना कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण दिलं गेले नाही आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा गोंधळ उडालेला आहे. त्यांना टी एच आर भरताना खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि अंगणवाडी सुपरवायझरकडून टी एच आर भरण्याची सक्ती केली जात आहे. जर अंगणवाडी सेविकेने जर टी एच आर स्किप करून भर भरला तर त्यांना ऑफिसवर बोलवून नोकरीवरून काढून टाकण्याच्या धमक्यासुद्धा भरपूर सेविकांना दिल्या गेलेल्या आहेत. म्हणून हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे आणि अंगणवाडी कर्मचारी कृती समितीने ही जी मागणी केली आहे, जर ही मागणी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. अजूनही तुमची याच्या संदर्भात काही कमेंट किंवा काही अडचणी असेल तर तुम्ही मला कमेंट करून कळवा. मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या महत्त्वपूर्ण आणि योग्य माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.